जनता की बात, जनता के साथ।
वनिता विद्यालयात विद्यार्थिनींना सेल्फ डिफेन्स विषयी प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन. नवापूर येथील मार्च शिक्षण संस्था संचलित वनिता विद्यालयात विद्यार्थिनींना सेल्फ डिफेन्स विषयी मार्गदर्शन करण्यात आले. सदरचे मार्गदर्शन नवापूर येथील कराटे प्रशिक्षिका श्रीमती ज्योती चौधरी यांनी केले. यावेळी आत्मसंरक्षणासाठी आपण काय काय डावपेच करू शकतो यासंबंधीचे प्रात्यक्षिके करून दाखविले. कुमारी प्रांजल पाटील व कुमारी मानसी सिनकर यांनी काथा या धाडसी खेळाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. याप्रसंगी मार्च शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री अनिलभाई सुदामभाई पाटील साहेब, मुख्याध्यापिका सौ LK Patil madam, आदर्श प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री MN Patil sir, पर्यवेक्षक श्री CV Bendre sir, ज्येष्ठ शिक्षक BB Kapande sir, Atul Vasave sir, साप्ताहिक रंगावली वार्ताचे संपादक श्री गणेशभाऊ वडनेरे, नवापूरची TV अभिनेत्री कुमारी कल्याणी टिभे, माजी विद्यार्थिनी सौ आरती कांबळे व सौ स्वाती कांबळे, कुमारी मानसी सिनकर हे उपस्थित होते. नवापूरची रहिवासी आणि वनिता विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी कल्याणी प्रवीण टिबे हिचा सत्कार सेल्फ डिफेन्सचे संयोजिका श्रीमती ज्योती चौधरी मॅडम यांनी शाल, श्रीफळ, साडी चोळी व गुलाबाचे रोपटे देऊन केला. कल्याणी टिबे हिने आपण जीवनात कसे यशस्वी झालो याची माहिती विद्यार्थिनींना दिली. तसेच शाळेच्या शिस्तीविषयी तिने कौतुक केले. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर आपण चांगली स्वप्न बघावीत असा मोलाचा सल्ला तिने विद्यार्थिनींना दिला.
आपल्याला कुठेही शिकायला मिळत नाही असं मला वाटतं. माझ्याकडे आज खूप काही आहे बोलायला, त्यातल्या 2-3 टॉपिक्सवर मी तुमच्याशी बोलेन, गप्पा मारेन. तर सगळ्यात आधी मला ना खूप छान वाटतंय, कारण हा सेम गणवेश ज्यावेळी आम्ही होतो तेव्हा बदलला होता, तर तो अजूनही तसाच आहे. तर तो बघून मला खूप गंमत वाटते आणि छान अशा दोन वेण्या घातल्या आहे. सगळे शिक्षक जे आहेत ते अजूनही आहेत जे आम्हाला शिकवत होते. दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक शिक्षक म्हणजे जाधव सर, त्यांचं नाव मी घ्यायला विसरणार नाही, कारण सगळ्या शिक्षकांचे काहीतरी वेगवेगळे गुण आणि त्यांची एक वेगवेगळी लकब अजूनही आपल्या मनात इतकी ठसलेली असते ना की आयुष्यभर आपण विसरू शकत नाही. मला वाटतं आरतीताईंनी पण तेच सांगितलंय. तर मला असं वाटतं की हे जे शिक्षक असतात ना ते आपला पायगुण रचत असतात. आणि म्हणजे मला आजही आठवतं, वेताळ मॅडम जेव्हा गणित शिकवायच्या त्यांची हँडरायटिंग इतकी सुंदर होती किंवा इतकी सुंदर आहे की ती बघून असं वाटतं की मला पण काहीतरी अशी माझी हँडरायटिंग एवढी छान करायची. हे तुमच्या बाबतीत पण होत असेल. किंवा चौधरी मॅडम जेव्हा गणित शिकवतात, बेंद्रे सर जेव्हा गणित शिकवतात, छोट्या छोट्या ट्रिक्स असतात, मग त्या ट्रिक्सची आपण सवय करून घेतली ना की ती सवय आपल्याला इतर गोष्टींमध्ये सुद्धा रिफ्लेक्ट होत असते असं मला वाटतं. इंग्लिशच्या बाबतीत म्हणू नका, इंग्लिश म्हणजे आगाव सरांपासून आपले जाधव सर, बाप रे, म्हणजे त्यांची एवढी इंटेन्सिटी असायची की मला त्यावेळी असं वाटायचं की आपण घेऊ शकतो का तेवढं, आपली तेवढी पात्रता आहे का? पण आपण प्रयत्न केला ना मुलींनो, तर मला असं वाटतं की कदाचित ते त्यावेळी आपल्याला कळत नसेल, पण ते नंतर कळायला लागतं. म्हणजे वसावे सरांबद्दल आत्ता ताई म्हणाल्या की बापरे खूप शिस्तीचे सर होते, ते खूप रागवायचे, <laughs> मलाही आठवतं. पण त्याचबरोबर ना जे नॅचरल आहे ते मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे जो मेकअप मी सिरियलला करते तो मी आत्ता इथे करून आले नाहीये, कारण नॅचरल ब्युटी प्रत्येकात असते. मग बऱ्याच मुलींना कॉम्प्लेक्सेस सुद्धा असतात की मी सावळी आहे किंवा माझा रंग जास्त डल आहे किंवा मी खूप फेअर आहे किंवा माझ्या स्किनवर मुरूम आहेत किंवा मला.
की मुली सेल्फ डिफेन्स म्हटल्यावर स्वतःचं रक्षण कसं करायचं ह्या गोष्टी मी शिकवते. बऱ्याच मुली माझ्या या शाळेतून क्लासला येत आहे, तर त्या मुलींना म्हणजे स्वतःच्या मनातली भीती कशी काढायची हेच आपण एक छोट्याशा डेमोमध्ये सांगणार आहे. आणि मुलींनी आपल्यासाठी कसं हे ठेवायचं पाहिजे हे करून घेणार आहे. मी कसं आता एवढ्या सगळ्यांचे बोलणं ऐकून माझ्याच मनाला भीती वाटायला लागली आहे, पण भीती न ठेवता आपण हा कार्यक्रम चालू ठेवणार आहे.
Navapur live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.